या अनमोल हिंदू कथांमध्ये कापराच्या जादूचा अनुभव घ्या. Mangalamद्वारे प्रस्तुत.
यशोदेचं कृष्णावरचं प्रेम.
गोकुळच्या शांत गावात, जिथे यमुना नदी हळुवारपणे वाहत होती आणि शेत हिरवेगार होते, तिथे यशोदा नावाची एक प्रेमळ आई राहत होती. तिचा मुलगा कृष्ण तिच्या जीवनाचा आनंद होता, जो सर्वांच्या जीवनात आनंद आणत होता. जरी यशोदा कृष्णाला फक्त तिच्या लाडक्या मुलासारखं पाहत होती, तरीही तो विशेष होता. गोकुळमध्ये खूप उष्णता होती. सूर्य तेजाने गोकुळ तळपत असे. यशोदा, जी नेहमी कृष्णाची काळजी घेत असे, तिला त्याला थंड ठेवण्यासाठी दररोज सकाळी आंघोळ घातल्यानंतर ती कृष्णाला हळद आणि कापूर एकत्र करून एक मऊ पेस्ट तयार करायची. हळदीमुळे त्याच्या त्वचेवर चमक येत असे, तर कापरामुळे त्याला थंडावा मिळत असे.
तिरुपतीचा लाडू आणि कापराचा दिव्य महत्व.
श्री वेंकटेश्वरांचे तिरुपती मंदिरात हजारो भक्त रोज प्रार्थना करतात आणि तिरुपतीचा लाडू हा एक प्रिय प्रसाद आहे. हा गोड पदार्थ केवळ स्वादिष्टच नाही, तर त्यामध्ये खोल अर्थ सुद्धा आहे, जो भक्तांना दिव्य आशीर्वाद आणि शुद्धता देण्याचे मानले जाते. तिरुपती लाडूची तयारी एक पवित्र विधी आहे, ज्यामध्ये कापराला विशेष महत्त्व आहे, कारण त्याच्या शुद्धीकरण गुणधर्मांसाठी तो ओळखला जातो. मन आणि आत्मा शुद्ध करण्याच्या क्षमतेसाठी ओळखला जाणारा कापूर लाडूमध्ये घातला जातो, ज्यामुळे त्याला एक अनोखा स्वाद आणि दिव्य सुगंध प्राप्त होतो. कापराची उपस्थिती प्रसादाच्या शुद्धतेचे आणि पवित्रतेचे प्रतीक आहे, जे प्रसाद आणि भक्तांच्या भावनांनी शुद्धता दर्शवते.
श्री व्यंकटेश्वराच्या दिव्य आगमनाची कथा.
प्राचीन काळात कलियुगाच्या कठीण दिवसांमध्ये भगवान विष्णूंनी मानवतेला शांत आणि मोक्ष प्रदान करण्यासाठी श्री व्यंकटेश्वराचा अवतार घेतला. एका दिवशी देवतांमध्ये एक भव्य संगीत स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. देवी सरस्वती, जी आपल्या सुंदर वीणा वादनासाठी प्रसिद्ध होत्या, त्या मोठ्या कौशल्याने वादन करीत होते. मात्र तीव्र स्पर्धेदरम्यान तिची वीणा चुकून श्री व्यंकटेश्वरांच्या हनुवटीवर आदळली, ज्यामुळे एक छोटा खुणा निर्माण झाला. देवता त्यांच्या चिंतेतून त्यांच्या हनुवटीवरील त्या खुणेवर कापूर लावण्याची प्रथा सुरू केली. कापूर, ज्याला शुद्धीकरण आणि उपचार गुणधर्मासाठी ओळखले जात होते, तो देवाच्या दिलेल्या दिव्य काळजी आणि सन्मानाचे प्रतीक बनले.
पार्वतीनी गणेशाची निर्मिती केली.
कैलाश पर्वताच्या शिखरांवर जिथे देवता राहायचे, देवी पार्वतीला एकटेपणाची भावना येत होती. तिचे पती भगवान शिव अनेक वेळा दीर्घकाळ ध्यान करत बसायचे, ज्यामुळे पार्वतीला एकटी राहावी लागायची. तिला एक मूल हवे होते जे तिच्यासोबत राहील आणि तिचे दिवस आनंदाने भरतील. म्हणून तिने स्वतःच एक मूल निर्माण करण्याचे ठरवले. पार्वतीने पृथ्वीवरील माती घेतली आणि आपल्या हातांनी ती काळजीपूर्वक आकारली. एक मजबूत शरीर आणि गोलसर पोट तयार केले. जेव्हा ती पूर्ण झाली तेव्हा पार्वतीने त्या आकृतीत प्राण फुंकले आणि तो तिचा मुलगा गणेश झाला. गणेशाने आपल्या तेजस्वी डोळ्यांनी तिच्याकडे पाहिले आणि पार्वतीचे हृदय प्रेमाने भरून गेले. गणेश शुद्ध आणि दिव्य राहावा याची खात्री करण्यासाठी पार्वतीने कपूर, जो शुद्धता आणि सुगंधासाठी ओळखला जातो, तो वापरला. तिने गणेशाच्या त्वचेवर हलक्या हाताने कापूर लावला, ज्यामुळे त्याची त्वचा चमकदार झाली आणि त्याला दिव्य सुगंध प्राप्त झाला. कापुराने गणेशाला फक्त शुद्धच नाही केले, तर त्याला ज्ञान आणि आध्यात्मिक शक्तीनेही आशीर्वादित केले. गणेश अडथळे दूर करणारे देवता आणि नवीन सुरुवातींचे अधिपती होण्यासाठी तयार होता. पार्वतीने जगाला एक अमूल्य भेट दिली, जी एक आईच देऊ शकते.
शिवाच्या निळ्या घशाची कथा.
प्राचीन काळात अमृत मिळवण्यासाठी देव आणि दानवांनी समुद्रमंथन केले. त्याऐवजी त्यांनी हलाहल नावाचा एक भयंकर विष सोडला, ज्यामुळे संपूर्ण ब्रह्मांडाला धोका निर्माण झाला. घाबरलेले देवता आणि दानवांनी भगवान शिवांची मदत मागितली. कोणतीही वेळ न दवडता शिवांनी विष पिऊन टाकले, ज्यामुळे त्यांच्या घशात जळजळ होऊ लागली आणि त्यांचा घसा निळा झाला. यामुळे त्यांना नीळकंठ किंवा निळ्या घशाचा असे नाव मिळाले. शिवांना वेदनेत पाहून त्यांची पत्नी पार्वती त्यांनी त्यांच्या घसेवर हात ठेवला. जळजळ शांत करण्यासाठी तिने चंदन आणि कापराचे लेप लावले. कापराचा थंडगार प्रभावामुळे शिवांची वेदना कमी झाली, ज्यामुळे उपचार आणि त्यांच्यातील गहन प्रेमाचे प्रतीक निर्माण झाले. या घटनेने दाखवून दिले की सर्वात महान देवतांनाही त्यांचा जवळच्या लोकांच्या प्रेम आणि काळजीवर अवलंबून राहावे लागते.